फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकताय माझं सगळं काम झालंय. तर मगाच्या ब्लॉग म्हणजे मगाशी तर तुम्ही बघितलं की मी कटर वगैरे करत होते. मला काही करायला येत नाही, पण आपलं शिकत पण होते थोडं थोडं. तर मग ते झालं सगळं, आता घरातला स्वयंपाक वगैरे सगळं काम झालं. तर आता ह्याचं नाही का ना, हे बनवलंय बघा, हे सगळं जे दिसतंय तुम्हाला, तर हे सगळं बनवलंय ह्यांनी. तर हे म्हणजे आम्ही सगळं हे 3-4 दिवस झालं आम्ही सारखं हेच बनवतोय. तर काल पण बनवलेला पिझ्झा, इडली, डोसा आणि पाणीपुरी. तर आज पण बनवलंय बघा पाणीपुरी, इडली आणि डोसा. तर इथं बघा हे पाणीपुरी बनवली, हे सगळं मेनू यांनीच बनवले. तर त्याचं रिझन तुम्हाला कळेल की आम्ही सारखं सारखं रोज रोज का बनवतोय. तर इथं बघा आता हे बनवलं ह्यांनी रगडा. तशी पाणीपुरी छान बनवताय. तर हे बघा ह्यांनी बनवलाय तर रगडा बनवलाय पाणीपुरीचा. आणि हे विकत पॅकेट आणले होते पाणीपुरीचे, तर ते घरीच तळून घेतलेत आजींनी. तर हे बघा ही खूप म्हणजे अशा मोठ्या मोठ्या पुऱ्या होत्या त्या याच्या तोंडात न बसायच्या, तर हे फुगून मोठं होतात. तर इथं आहे त्याची गोड चटणी, ही पण चटणी खूप भारी लागते, हे लय भारी बनवताय. आणि इथं आहे ही तिखट चटणी आहे, म्हणजे तिखट चटणी पाणी म्हणतात त्याला, मिरचीचं ते. आणि इथं कांदा आहे. तर आता हे झालं पाणीपुरीचं सगळं हे ही झाली पाणीपुरीची रेसिपी. आणि इडलीची दाखवते तर ही बघा इथं इडली बनवली आहे त्यांनी, सॉफ्ट इडल्या झाल्या ते पहिल्याच काल यांनी बनवल्या होत्या, त्यात काहीतरी मिस्टेक झाली तर ते म्हणले आज डबल बनवूयात. तर हे सगळं त्यांनीच बनवलंय. तर हे बघा आता इथं सॉफ्ट इडली झाली आहे. आणि इथं बनवलेली ही जी खोबऱ्याची चटणी म्हणजे इडलीसोबत खातात ना ती चटणी आहे ही. तर ही बघा चटणी, आणि अशीच पातळ चटणी असते ही, तर पातळ चटणी छान लागते. आणि इथं आहे हे डोसा, तर डोसा पण ह्यांनी छान बनवले ते, पातळ एकदम हे छान झालाय. तर आमच्या ह्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली काय ती कमेंटमध्ये सांगा, आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आणि नेहमीप्रमाणे आमच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि शेअर पण करा. तर आजचं बघा हे आता आम्ही हे एन्जॉय करतो खाऊन, तर कसं लागतंय काय बघू आपण खाल्ल्यानंतर.